चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आता गावरान कोंबडी कमी झाली, त्यामुळे मी जरासं ह्याच्यावरती लक्ष दिले.
गावरान अंडी, कोंबडा व कोंबडी या लुप्त होत चाललेल्या प्रजाती आहेत. अशामध्येच बॉयलर चिकन व अंडी याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढत असतानाच शहाजी पोल्ट्री फार्मचे प्रोप्रायटर सुनील मुतकेकर यांनी कुदनूर येथे एक वेगळा प्रयोग केलेला आहे. आम्ही सी एल न्यूजच्या माध्यमातून नेमका हा कसा प्रयोग केला आहे याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत.
आज आपण आलो आहोत कुदनूर तालुका चंदगड येथे. कुदनूर अ, पासून तळगुळी रोडवरती शहाजी पोल्ट्री फार्म हा नवीन पोल्ट्री फार्म कुदनूर येथील अ, तरुण सुनील शहाजी मुतकेकर यांनी सुरू केलेला आहे आणि हा ओपन पोल्ट्री फार्म या ठिकाणी त्यांनी या भागामध्ये पहिल्यांदाच अ, अशा प्रकारचा प्रयोग त्यांनी केलेला आहे आणि त्यांच्याकडून आपण याबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत.
आता गावरान कोंबडी कमी झाली, त्यामुळे मी जरासं ह्याच्यावरती लक्ष दिले. त्यासाठी हा पत्रा चार फूट हाईटचा घेतलेला आहे. ठीक आहे, ते काय.
तर आपल्यासोबत आहेत सुनील मुतकेकर.
माझं नाव सुनील शहाजी मुतकेकर आणि आत्ता सरांनी सांगितल्याप्रमाणे माझा तालुक्यामध्ये हा पहिलाच शेड आहे आणि पूर्ण बंद ओपन आहे आणि अजूनपर्यंत आहे ते बंदित शेड आहेत, पण याची थोडीफार मी माहिती देतो. होऊ शकता अंड्यांसाठी कोंबड्या बसलेल्या आहेत,
हां
डब्यामध्ये अंडी घालतात.
हां
हम्म.
पण तिकडे रावणी पण बसवलेली आहे.
हां रावणी बसत आहे.
हा, रावणी बसवलेली आहे.
हम्म.
त्यानंतर
हे बघू शकता, असे अंडी घालतात.
हम्म.
तर ते अंड्यांसाठी खुराडे असे केलेले आहेत,
बरोबर.
ते असं बसून वगैरे ते अंडी घालतात.
हम्म.
प्युअर गावठीमध्येच आहेत.
पूर्ण
तर ते रात्री बसायसाठी याच्यावरतीच बसतात, खालती एक पण पक्षी बसत नाही.
रात्रीला सगळे वरती बघा.
हा, रात्री पूर्ण याच्यावरतीच बसणार, खालती एक पण दिसणार नाही ते.
हां.
तर कोंबड्यांची वगैरे साईज बघू शकता.
हम्म.
तुला जर असतील तर ही मोठी मोठ्यांमध्ये एवढी लहान ऍडजस्ट होणार नाही, म्हणून त्यासाठी आम्ही इकडे सेपरेट त्यांच्यासाठी एक रूम केलेली आहे.
हां हां ओके. एका वेळेला एकच रावणी असणार का इथं?
हा, एकच आहे ते.
हम्म, दोन रावण्या झाल्या.
ही ओपन खुराडा पद्धत ही आपल्याला कशामुळे सुचली आणि अ, ह्याच्या मागची प्रेरणा वगैरे कुणाची आहे, याबद्दल काय सांगाल?
प्रेरणा म्हणजे कसं आहे, आता आमची इथं अं, स्वतःची जागा आहे जागा आहे त्यामुळे आता कसं आहे, जमिनीमधून तरी काय एवढं पीक वगैरे येत नाही, म्हणून मी त्यामुळे हे नियोजन केलेलं आहे पूर्ण ओपन गावरान.
हम्म.
आणि गावरानचं कसं आता अंड्यांसाठी अं, जे ते आता कसं आहे, कुणाला पण अंडी भेटत नाहीत.
हम्म.
आता गावरान कोंबडी कमीच झाली, त्यामुळे मी जरासं ह्याच्यावरती लक्ष दिले. कोण पेशंट असतील काय असतील तर त्यांना अंडी भेटतच नाही, त्यामुळे मी हां गावठी अंड्यांचं आता कमीच झालं आहे मार्केट, त्यामुळे हे त्याच्यामुळे मी आता ह्याच्यामध्ये जरासं दुर्लक्ष हे लक्ष घालून मी हे काम चालू केलेलं आहे.
गावठी गावठी आणि ते हम्म, हम्म.
कधीपासून चालू केलं तुम्ही?
ते आता वर्ष झालं.
वर्ष.
हम्म.
सध्या आता पक्षी किती आहे त्याच्यामध्ये?
पक्षी आठशे.
आता को- कोणाला ग्राहकांना जर ह्या को- कोंबड्या किंवा कोंबडे पाहिजे असेल तर मिळतात का इथं?
हा होय, मिळणार मिळणार.
त्याचे दर
तरी कोंबड्या कोंबड्याची काय रेट आहे कोंबडे?
आता कोंबडा आठशे ते हजार रुपयाला कोंबडा जातो.
आणि कोंबडी?
कोंबडी चारशे रुपयाला.
किती वजन आहे ते अंदाजे?
दे- दीड किलोच्या वरती, दीड के जी.
हम्म.
हा,
ते काय, ते कशासाठी केलं तुम्ही?
ते असं हे झालं, पण अं, झाडं लावलेली होती शेवगाची,
हां हां.
हम्म.
शेवगा पूर्ण खाऊन टाकले, फक्त एकच झाड राहिले.
हं,
आणि इकडं हा साईडून पत्रा मारण्याचं कारण, एवढ्या हाईटला
हां
हम्म.
मारण्याचं कारण म्हणजे कसं आहे, कुत्रं वगैरे बाहेरून आलं तर या पक्ष्यांना दिसत नाही.
हम्म.
कसं आहे, पक्ष्याला जर कुत्रं दिसलं की पक्षी डिस्टर्ब होतोय, म्हणून त्यासाठी हा पत्रा चार फूट हाईटचा घेतलेला आहे.
हां. ओके, ठीक आहे.
हम्म.
ते काय
सी सी टी
तो सीसीटीव्ही कॅमेरा आहे.
C C T V camera ते कशासाठी बसवलं?
हा, हा, कसं आहे, रात्री आम्ही असतोय नसतोय इथं, त्यामुळे त्याच्यासाठी कॅमेरे वगैरे बसवलेले आहेत सगळं.
हम्म.
हा,
बसवलं ते ख- ते शेड कशासाठी बांधलेलं आहे?
कोणतं ते आता सावलीसाठी, हे सावलीसाठी म्हणजे केलेलं आहे इथं.
सावलीसाठी का? हां.
कसं आहे, पक्षी आता ऊन जर उ- उष्णता वाढली काहीतरी झालं तर ह्याच्या पुढे खालती जाऊन बसू शकतो.
हं, ठीक आहे. पाण्याची सोय
पाण्याची आमची विहीर आहे स्वतःची, आहे तिथे खालती.
कुठं विहीर आहे? हां, तिथलं पाणी तुम्ही इकडे आणताय?
हा, पाणी एकदा की हे भरून
ठीक आहे.
कोणती ते आता चालू आहेत, झाडं लावलेली आहेत.
ती झाडं
आता हे अं, काय असं पक्षी हा म्हटलं की गावरान म्हटलं की हा ठेवत नाही.
हम्म. सध्या किती पक्षी आहेत?
हे पक्षी आता काहीतरी आठशे.
हां.
ते डब्यात जाऊन बसतंय का नाही, अंड्यासाठी बसतंय? हा, अंड्यासाठीच की बसले.
बसतंय.
नाही नाही, अंड्यासाठी.
हम्म. सध्या आता दर किती अंड्यांचे?
दहा रुपये.
हां.